लोखंडी रॉडने घाव घालून पतीने केला पत्नीचा खून. पतीने पत्नीच्या डोकीत लोखंडी रॉडने घाव घालून खून केल्याची घटना शांतीनगर, वास्को, गोवा येथे घडली आहे. वैशाली चाळोबा केसरकर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. चाळोबा याने लोखंडी रॉडने पत्नी वैशाली हिच्या डोकीत वार केला. रॉडच्या फटक्याने वैशाली रक्ताच्या थारोळ्यात निपचित झाली. वास्को पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वास्को पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणी आरोपी चाळोबा केसरकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून चाळोबाने पत्नीचा खात्मा का केला याची माहिती घेण्यात येत आहे. आरोपी चाळोबा हा खानापूर तालुक्यातील बेकवाड गावचा रहिवाशी असून शांतीनगर, वास्को, गोवा येथे उदरनिर्वाहासाठी पत्नी वैशाली सोबत राहत होता असे समजते. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.